तर हनुमान जयंतीच्या दुसऱ्या दिवशी झाले असे की सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी वसलेले सौंदडे या छोट्याशा गावी आम्ही आलो आणि तिथे काय तर हनुमान जयंतीच्या दुसऱ्या दिवशी असलेली यात्रा, मदी मरीमाईची यात्रा, सदा नंदिका उदो उदो या गजरांमध्ये असंख्य भाविक या यात्रेमध्ये येतात आणि आपल्या श्रद्धेच्या भावनेने देवीपुढे नतमस्तक होतात. अनेक भाविकांचे नवस असतात आणि ते नवस फेडण्यासाठी ते येथे येतात. या यात्रेचं वैशिष्ट्य असं की या यात्रेमध्ये काटेवरील लोटांगणं, नाळे टोचणी आणि संध्याकाळी गाडे ओढणीचा प्रोग्राम असतो. सकाळी मिरवणूक निघत असते देवीची आणि प्रत्येक गावामध्ये येणाऱ्या भाविकांची प्र एक स्वतंत्र अशी मिरवणूक असते. आम्ही वरूनच आमच्या गॅलरीमधून यात्रेचा आनंद घेत होतो. सौंदडा हिवरखेड रोड हा पूर्ण गच्च भरलेला होता. रोड रस्त्यामध्ये पूर्णपणे यात्रे आणि भाविकच दिसत होते. यात्रेमध्ये सजलेले फुलामाळांच्या हारा, नंतर त्यामध्ये असलेले वेगवेगळ्या प्रकारची दुकानं, लहान मुलांचे खेळणे, रेवड्याची दुकानं आणि हा सुंदर असा कळस सजलेला होता. तर या यात्रेमध्ये काही अडचण येऊ नये यासाठी पोलिसांची सुद्धा विशेष बंदोबस्त केलेली असते. या यात्रेचा आनंद तर आम्ही घेतला आणि तुम्हीसुद्धा या यात्रेबद्दल कधी ऐकलं आहे का? ऐकलं असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा या गर्दीचा अनुभव तुम्ही कधी घेतला का? घेतला असेल तर ते सुद्धा सांगा. आता सायंकाळी पाच वाजता झाली होती वेळ गाडे ओढण्याची. गाडे ओढण्यामध्ये दफल्याच्या गजरामध्ये प्रत्येक भाविक आपला आनंद लुटत असतो आणि आम्हीसुद्धा हा आनंद लुटला आणि तेही सुद्धा आमच्या गॅलरीमध्ये मस्त आरामात उभं राहून सगळी गर्दी आम्ही बघत असतो. प्रत्येक घरातील लोक आपापल्या गॅलरीमध्ये येऊन यात्रेचा आनंद लुटत असतो, कारण की यात्रेमध्ये दूरदूरून येणाऱ्या भाविकांची गर्दी पाहून यात्रेमध्ये जाण्याची इच्छा बिलकुलच होत नाही. तर यात्रा ही झाली यात्रा आणि हा झाला माझा यात्रेचा व्लॉग. जर तुम्ही असाच नवीन नवीन तुम्हाला व्लॉग बघायचे असेल तर मला सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.